तर नमस्कार मित्रांनो, गुजरात टायटनला ashish nehra आणि विक्रम सोलंकी सोडणार आहे. तुम्ही हे न्यूज ऐकली असेल तर आपण पाहू या व्हिडिओमध्ये. तर टाटा I P L दोन हजार बावीसमध्ये गुजरात टायटन्स हा संघ I P L टुर्नामेंटमध्ये पदार्पण झाला. त्याचं नेतृत्व हार्दिक पांड्या करत होता आणि कोच ashish nehra. हा जो संघ जो बनवला तो म्हणजे आशिष नेहरानी. ashish nehra तुम्हाला माहीत असेल की त्यांनी आपला मास्टरमाइंड दिमाग लावून हा संघ बनवला, ज्यात मोहम्मद शमी, हार्दिक पांड्या, राहुल तेवतिया, राशीद खान आणि असे अनेक अनेक खेळाडू घेतले जे प्रतिभाशाली होते. आणि ह्या विक्रम सोलंकी आणि ashish nehra हे यांनी मिळून आपला हा जो संघ आहे तो चॅम्पियन संघ तयार केला आणि त्याच दोन हजार बावीसमध्ये I P एलचे मेडन खिताब आपल्या नावी केले. त्याचनंतर दोन हजार तेवीसमध्ये पण फायनलमध्ये जिंकलेच होते थोडं M S Dhoni M S Dhoni आणि म्हणजे रवींद्र जडेजाने त्यांना हरवले. तुम्ही असं म्हणू शकता की दोन हजार बावीसमध्ये कॅ दोन हजार बावीसमध्ये चॅम्पियन आणि दोन हजार तेवीसमध्ये रनरअप. तर हे आशिष नेहराची पूर्ण कहाणी होती. आणि आता दोन हजार पंचवीस पंचवीसमध्ये ashish nehra आणि विक्रम सोलंकी गुजरात टायटनला सोडणार आहे. हा मोठी न्यूज आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे गुजरात टायटन्स आणि आशिष नेहराचं खूप जवळचं रि रिलेशन होतं आणि त्यामुळे कुठं ना कुठे थोडी दरार दरार म्हणू शकतो का आपण गुजरात टायटनला सोडणार आहे. आणि त्याच गुजरात टायटन्स तुम्हाला माहीत आहे की अडानी ग्रुप यांना प्रो प्रमोट केलं आहे. त्यानंतर yuvraj singh रिपोर्टनुसार हे माहीत पडतं आहे की yuvraj singh दोन हजार पंचवीससाठी गुजरात टायटनचे नवीन कोच होऊ शकते, असे कन्फर्म नाही आहे, पण रिपोर्टनुसार I P L दोन हजार पंचवीसमध्ये गुजरात टायटनचे नवीन कोच बनू शकते. yuvraj singh coach बनल्यावर त्यांना थोडं कठीण जाणार, कारण की आशिष नेहराने जो संघ बनवला होता त्यानंतर मेगा ऑप्शनवर तुम्हाला माहिती आहे का मेगा ऑप्शन होणार आहे. मेगा ऑप्शनमध्ये I गुजरातला किमान पाच किंवा सहा खेळाडू ठेवावा लागेल. त्यामुळे युवराज सिंगला थोडा प्रश्न पडेल आणि कारण शुभमन गिल कॅप्टन आहे, त्यानंतर थोडा टीम संघ बनवायला वेळच लागेल. तर आपल्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.